मिरज शहरातील किल्ला भागात बांधकाम सुरू असताना मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी खुशी पार्क 1 नावाच्या अपार्टमेंट प्रकल्पाचे बांधकाम सुरू असताना तटबंदीची भिंत कोसळून 7 मजूर ढिगाऱ्याखाली दबले होते. त्यापैकी 2 मजुराचा मृत्यू झाला होता, इतर 5 जण जखमी झाले होते. या प्रकरणी संबंधित दोषी मालक, कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर, ठेकेदार यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र कामगार आयुक्त कार्यालयाकडून याबाबत अद्याप कारवाई झाली नाही. त्यामुळे दुर्घटनेची चौकशी करून कारवाई करावी का, अन्यथा आंदोलनाचा इशारा जिल्हा प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांनी कामगार आयुक्तांना निवेदनाद्वारे दिला आहे. उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, सांगली शहर प्रमुख रुपेश मोकासी, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, कुपवाड शहर प्रमुख विठ्ठल संकपाळ, मिरज शहर संघटक बाळासाहेब हत्तेकर, संतोष पाटील, बबन गायकवाड, सनी कोरे, अशोक हवालदार, कुबेरसिंग राजपूत, सरोजनी माळी, शकीर आजमदार, स्नेहल माळी व शिवसैनिक उपस्थित होते.